गंगापूर तालुक्यातील पिंपळवाडी गावालगत एक वृद्ध पती पत्नी राहत आहेत. घटनेच्या रात्री 70 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झालाय. अंगाचा थरकाप उडवणारी ही घटना आहे. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पिंपळवाडी इथं बटाईनं घेतलेल्या गावाजवळील शेतवस्तीवर राहणारे परसराम लालचंद पवार वयवर्ष 70 हे 2 ते 3 वर्षापासून पिंपळवाडी येथे नवरा बायको राहत होते. मंगळवार दिनांक 4 जून रोजी पहाटे 1 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी परसराम यांच्या डोक्यात फावड्याने वार करून जबर मारहाण केली. यात वृद्ध परसराम पवार हे गंभीर जखमी झाले, तर त्यांची वृद्ध पत्नी लताबाई परसराम पवार वयवर्ष 65 यांना मारहाण करून हात मोडला व पायावर गंभीर दुखापत करून घरातून त्यांनी 2 मंगळसूत्र 7 ग्रॅम, एक कानातील टॉप्स 3 ग्रॅम, 7,000 रुपये रोख व एक साधा मोबाईल असा ऐवज चोरला व घरातील सामान अस्ताव्यस्त केल्यानंतर लताबाईला उपरण्याने फाशी देण्याचा प्रयत्न करत असताना ती ओरडल्याने तिच्या आवाजामुळे गावकरी मदतीला धावले असता चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेत पसार झाले. गावकऱ्यांनी जखमींना छत्रपती sambhajinagar येथील घाटी दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी वृद्ध परसराम यांना तपासून मृत घोषित केले, तर पत्नीचा उजवा हात मोडलेला असून कंबर आणि पायाला जबर मार लागल्याने त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे गावात घबराटीचं वातावरण पसरलंय.